सतरा अठरा सोळा एकोणीस वीस सोळा एकवीस बावीस वीस पंचवीस सव्वीस सोळा तीस सोळा एकवीस पस्तीस सोळा एकावन्न बावन्न सोळा एकसष्ट बासष्ट सत्तर एकाहत्तर सोळा बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सोळा ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सोळा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी दोन सोळा चौऱ्याऐंशी तीन एम के काय सतराशे पन्नास रुपये.
एकावन्न एकसष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी साडेबासष्ट पंच्याहत्तर ऐंशी अठराशे रुपये अठराशे पाच रुपये
अठराशे पाच रुपये अठरा पाच एक पाच दोन
आले रे सात रुपये काय रे
अठरा सहा सात अठरा सात अठरा अकरा
हो अठराशे पंधरा रुपये.
अठरा पंधरा अठरा पंधरा एक पंधरा दोन अठरा सोळा अठरा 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 एकवीस अठरा एकवीस एक एकवीस दोन अठराशे एकवीस रुपये तीन साखरे पाटीलकर तेवीस सतरा तेवीस एक तेवीस दोन सतराशे तेवीस रुपये भारत कर.
काय भाव गेला दादा माका?
ए बाबा
काय भाव गेली?
सतराशे अडुसष्ट.
सतराशे अडुसष्ट. कुठले तुम्ही? कुठले?
गवंडगाव.
गवंडगाव. किती बाकी माका अजून?
हा मग अजून चार ट्रॅक्टर आहे.
किती बाकी माका? चार ट्रॅक्टर. बियाणं कुठलं आहे? बियाणं कुठलं होतं?
बुस्टर.
किती दिवस झाले दादा काढून?
कालच काढली.
काल काढले, आज आणले. काय भाव गेली माका?
पंधराशे.
पंधराशे. कुठले तुम्ही?
माळेगाव.
माळेगाव. किती दिवस झाले माका काढून?
मग गंज आठ पंधरा दिवस झाले.
पंधरा. हा, काय भाव गेली माका?
सतराशे
तेरा सोळा चौदा पंधरा.
सतराशे वीस.
वीस.
कुठले तुम्ही?
नायगावन.
नायगाव. किती दिवस झाले माका काढून?
मग काढून पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं?
हा बेनं मनमडतंय, बेनं लय भारी.
बियाणं
ती मनमाडचं रोज गेली ती
हं.
कोणची कानू पिशवी ती म्हणते ती.
हां. काय भाव गेला दादा माका?
सोळाशे वीस.
सोळाशे वीस. कुठले तुम्ही?
विखरणी.
उकरणी. किती दिवस झाले माका काढून?
सव्वा महिना.
सहा महिने. चांगली वाळेल गेली माका.
सतराशे तेवीस.
सतराशे तेवीस. कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले माका काढून?
दोन दोन दिवस झाले.
दोन दिवस.
आज तिसरा दिवस.
तिसरा दिवस.
हा कमीच आहे तरी बाग.
कमीच आहे. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा हीच आहे, बावीस चोवीसची अपेक्षा होती मागच्या सालासारखी, दुसरं काय राहायचं आहे की नाही?
बरं
काय सरकारचं लक्ष नसल्यामुळे असंच करायचं.
बरं.
फक्त मतदान मिळवायचं, पुढच्या भेटायच्या भेटलं नाही झालं त्याला, आहे की नाही? हा, शेतकरी काय लक्ष नाही त्याचं. आता गरिबीला विलाज राहत नाही. हा, लोक काय आहे?
बरं बरं. काय करणार शेतकरी?
हा, शेतकरी काय करेल? तो पिकवायचं त्याच्या हातात आहे, विकणं नाही त्याच्या हातात. हा, विकवणे व्यापार आपलं सरकारच्या हातात आहे विकणं. माल शेतकऱ्याचं कसं बाहेर गेला पाहिजे, काय केलं पाहिजे.
मग
हा, समितीनेच त्या त्या जे करा तीच करत्या.
बरं बरं. काय भाव गेली माका? सतराशे. कुठले तुम्ही? नगरसोल. किती दिवस झाले माका काढून?
काय सोळा बहात्तर त्र्याहत्तर सोळा पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी नव्वद करू सोळा नव्वद एकच आहे.
एक कमी एक मारा. हा.
सोळा एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव सोळा चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव सोळा सत्त्याण्णव एक सत्त्याण्णव दोन सोळाशे सत्त्याण्णव रुपये तीन.
एक
माका सोळा एकावन्न.
सोळा एकावन्न.
कुठले तुम्ही?
कासरखेड.
कासरखेडा. किती दिवस झाले माका काढून?
आता काढून दहा बारा दिवस झाले.
दहा बारा दिवस. परवडली का माका?
काय आता दराची जे आहे ते.
जे ते बरं आहे. काय भाव गेली माका?
मका सतरा एकोणवीस.
सतरा एकोणावीस. कुठले तुम्ही?
कासारखेडा.
कासरखेडा. किती दिवस झाले माका काढून?
पाच सहा दिवस झाले ना.
पाच सहा दिवस. बियाणं कुठलं होतं?
आडवंटा.
आठ म्हणता सातशे एक्कावन्न.
काय आता बरंच म्हणा आता.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जाईल
त्यापेक्षा दोन हजार बावीसशे तरी झालं पाहिजे.
तर परवडला असतं काही.
हो, मग खर्च लय ना.
खर्च भेटाना.
मग
या अशा भावात काय खर्च निघणार आहे?
काहीच नाही निघत.
काय भाव गेले दादा माका?
सतराशे एक्क्याण्णव.
सतराशे एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव माड. किती दिवस झाले माका काढून?
आत्ता काढेल होती, आठ दहा दिवस झाले असते.
बियाणं कुठलं होतं?
नाही माहिती भाऊ. ॲडव्हान्स आहे वाटतंय, आहे ना?
आडवंटा.
क्वालिटी कोणते आडवंटा का?
क्वालिटी आडवंटाची. काय भाव गेले दादा माका?
अठराशे एकवीस रुपये.
अठराशे एकवीस. कुठले तुम्ही?
रवंदा.
रावंदा. किती दिवस झाले माका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं?
नाही सांगता. पंधरा सत्याऐंशी कोण आहे? हा, पंधरा अठ्ठ्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंधरा पंच्याण्णव पंधरा पंच्याण्णव एक पंच्याण्णव दोन.
पंधरा पंच्याण्णव.
पंच्याण्णव एक पंच्याण्णव पंधरा पंच्याण्णव तीन
काय भाव गेले काका माका?
पंधराशे पंच्याण्णव.
पंधराशे पंच्याण्णव. कुठले तुम्ही?
वाटगाव.
अडगाव. किती दिवस झाले माका काढून?
कालच काढली.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
आडवांटा सातशे अठ्ठावन्न.
काय भाव गेले दादा माका?
सतरा ऐंशी.
सतरा ऐंशी. कुठले तुम्ही?
आटगाव.
वाडगाव. किती दिवस झाले माका काढून?
दोन दिवस झाले.
दोन दिवस. बियाणं कुठलं होतं?
आठ घंटा.
काका माका?
सोळा चौऱ्याऐंशी.
सोळा चौऱ्याऐंशी. कुठले तुम्ही?
देवरगाव.
देवरगाव. किती दिवस झाले माका काढून?
मग काढून आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस. परवडली का?
आता परवडून परवडून घ्यायचं आता क- कमी गेले त्याला काय करणार आहे?
काय अपेक्षा आहेत तुमची?
हा, दोन हजार बावीसशे जायला पाहिजे, बावीस चोवीस.
काय काय अपेक्षा होती? बावीस चोवीसशे. बरं बरं. ते असं राहील का परवडणार? खर्च भेटला का?
हा, खर्च कसं काय पेटले एवढे खूप शकत नाही.
खर्च
चाळीस गुंठ्याची मका आहे.
हा,
चाळीस गुंठ्याची मका आहे. किती क्विंटल भरले? सत्तावीस अठ्ठावीस क्विंटल. किती पैसे होते?
खर्च किती आला दादा?
खर्च झाला तिला आता समजा जवळपास अठरा हजार रुपये खर्च झाला.
अठरा.
हो.
आणि झाले किती आता?
झाले किती व्हायचे तिच्यावाले आता समजा सा- पस्तीस चाळीस हजार रुपये होतील.
काय बरोबर.
त्यात स्वतःची वैयक्तिक अं, आपला स्वतःची मेहनत वेगळी आहे. हे वाटलेले पैसे एवढे काय राहतं का त्याच्यामध्ये?
मग बर
बावीसशे पंचवीसशे बावीसशेच्या आसपास विकली मग थोडस परवडतं.
घालू बावीस चोवीसशे काय पाहिजे पडताल बसतो त्याचे.
तर परवडत तरी नाही तर असे गेले तर काही परताळ नाही बसत.
हा,
असे गेले तर काही भेटत नाही, काय परवडणार आहे?
नाही नाही.
सोळा पन्नास सोळा अठ्याहत्तर काहीतरी गेले.
हो गेले दादा माका?
सतरा एकावन्न.
सतरा एक्कावन्न. कुठले तुम्ही?
कोळगाव.
फळगाव. किती दिवस झाले माका काढून?
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं हायटेक्स आहे छप्पन झिरो एक.
सोळा त्रेपन्न सोळा सतराशे एक दोन
मुंगीला मात्र
सहा दहा अकरा सतरा अकरा एक अकरा दोन सतराशे अकरा रुपये तीन होळकर का
माका
तीन चार सतरा पाच सहा
काय भाव गेले? सतरा अकरा. कुठले तुम्ही? फळगाव. किती दिवस झाले माका काढून? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं? बियाणं बियाणं कुठलं होतं?
चाळीस एक चाळीस
आडवंटा सातशे. दादा काय भाव गेली?
सोळाशे चाळीस, सतराशे चाळीस.
सतरा चाळीस. कुठले तुम्ही?
आम्ही कोळगाव.
कोळगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका मग पंधरा घेतोय.
पंधरा दिवस. परवडले का?
हो,
परवडले. चांगले भाव आहेत.
चांगली मका, भारी विकली, क्वालिटी मका आहे.
हा, बियाणं कुठलं होतं? बियाणं
बियाणं नगर.
बाय ना.
काय भाव गेले काका माका?
सोळाशे
सतराशे एक. कुठले तुम्ही?
आम्ही कोळगावचे.
कोळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून झाले चार पाच दिवस.
चार पाच दिवस. बियाणं कुठलं?
बियाणं ऍडव्हान्स आहे.
ऍडव्हान्टा सातशे एक्कावन्न. परवडली का मका?
काय जी परवडली?
काय अपेक्षा होती तुमची?
आमची मग दोन हजार लोक आहे.
दोन हजार पर्यंत गेली पाहिजे नव्हती.
दोन हजार लोक गेली तर परवडती. सोगणी, खादी, परत काढायला मार्केटचं भाडं.
बरोबर. किती टोटल किती खर्च झाला आतापर्यंत?
टोटल एकरी तरी वीस एक हजार रुपये खर्च. वीस तीस हजार रुपये.
वीस एक तीस हजार रुपये खर्च आणि झाले किती आता?
तीस हजार धरायचा. आता काय व्हायची काय व्हायची
एकरीत काय आवरेज दिलं? एकरीत काय आवरेज दिलं?
हं?
एकरीत काय आवरेज दिलं?
एकरी काय ते सतरा अठरा क्विंटल.
काय भाव गेला दादा माका?
सतरा किती गेले रे? सतराशे तीस.
सतराशे तीस. कुठले तुम्ही?
सातारा, शेवगाव सातारा.
सातारा. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून काय विचारूच नका आता ते. मका काढून त्याला गण पंधरा दिवस वाळवली ती. थकून गेलो गोळा करून वाळून.
पंधरा दिवस. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पण?
अपेक्षा एकवीसशे झालं पाहिजे होती.
एकवीसशे तरी जायला पाहिजे होते.
नाही गेली.
एवढं लांबून आले.
ते लांब नाही, जवळच आहे, पण मग ते नाही ना झाले, मार्केट नाही ना पाहिजे.
बियाणं कुठलं आहे?
बियाणं आडवंट आहे ना सातशे एकावन्न. आवरेज नाही पाहिजे ते.
आवरेज नाही.
नाही आवरेज यावर्षी आवरेज पण नाही, पावसाने हाल केले, एकदम हाल केले.
हम्म.
आडवंडा सातशे एकावन्न चांगलंच मग हे बरं का.
एक नंबर आहे क्वालिटी, एक नंबर आहे, पण ते नाही
एक नंबर आहे.
क्वालिटी हा.
गेले. एकवीसशे जायला पाहिजे होती कमीत कमी.
चोपन्न, पंचावन्न, सोळा छप्पन, सोळा छप्पन, एक छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सोळा साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, सत्तर, सोळा पासष्ट, सहासष्ट, सहासष्ट, एक सहासष्ट, सोळा सहासष्ट, तीन बागत ते
एकसष्ट, पासष्ट.
भाव गेला दादा माका?
सोळा पाच.
सोळा पासष्ट. कुठले तुम्ही?
बोकटा.
बोगटा. किती दिवस झाले माका काढून?
कालच काढे.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
बोकट्याचं.
काय भाव गेली माका? काय भाव गेली काका माका? काय भाव गेली दादा माका?
सोळाशे सत्त्याण्णव.
सोळा सत्त्याण्णव. कुठले तुम्ही?
माल खेळा.
मालखेडा. किती दिवस झाले माका काढून?
परवा दिवशी काढली.
परवा दिवशी काढले. बियाणं कुठलं होतं?
अजित.
अजितचं. परवडली का माका?
आडवंटा अजित नाही, आडवंटा काय परवडली जाते
आडवंट. हा.
काम. एवढी एवढी भेटे येऊ राहिल्या काय?
हा. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे?
अहो काहीतरी दोन तीन दोन अडीच हजार रुपये तरी भाव पाहिजे तेव्हा परवडन. आणायला न्यायलाच भाडं तेवढं येईल.
बरोबर आहे.
दोन हजार रुपये भाडं आहे.
या अशा भावात काय परवडणार?
आणि अशा भावात काय परवडायचंय? याच्यात फक्त आहे ना मजूर आणि शेतकरी गेला जाम होऊन आणि व्यापारी गेले उजरून, बस.
साडेतीन किलोची पिशवी दोन हजार एकवीसशे रुपयाला आहे.
धन्यवाद. चला.
बरोबर आहे. दोन हजार रुपये एकवीसशे रुपयाला आहे.
य- एकरी लागाच्या दोन ते अडीच पिशवी.
हा.
खर्च किती झाला?
तो झाला दहा हजार रुपये झाला.
हा? नांगरायचं, पेरायचं, कल्टिवेटर मारायचे, ते तर ते दोन चार
ते वे- ते वेगळंच आहे.
वेगळं तयार करायला.
अरे खर्च एवढा आणि भेटू काय राहील तर.
आणि
आवरेज पण द्याय ना.
आवरेज आवरेज तर पंधराच आवरेज भेटू राहिलं.
बरोबर आहे, आवरेज नाही काही. कांद्याला तेच आहे.
सोळा सतरा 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 एकवीस सतरा बावीस सतरा एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस सतरा पस्तीस छत्तीस सदोतीस चाळीस सतरा एक्केचाळीस बेचाळीस सतरा बेचाळीस सतरा बेचाळीस बेचाळीस दोन सतराशे बेचाळीस रुपये आहेर कर.
काका काय भाव गेली माका?
सतराशे बेचाळीस.
सतराशे बेचाळीस. कुठले तुम्ही?
रायतो.
रायता. किती दिवस झाले माका काढून?
मग काढून चार दिवस.
चार दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं कुठलं होतं?
कुठं आपलं याच्या करणार.
परवडली का माका यंदा?
हा मग बरी म्हणायची आता बाजार तशी दोन हजार पाहिजे, पण नाही त्या मापन नाही.
हा. का भाव गेला दादा माका?
मका गेली सोळाशे अडुसष्ट.
सोळाशे अडुसष्ट. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव माड. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून आठ दिवस.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं ऍडव्हान्स.
आठ म्हणता. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
सतराशे अठराशे तरी जायला पाहिजे.
सतराशे अठराशे तरी जायला पाहिजे तर परवडले असते. आता एकरी खर्च किती आला?
खर्च पंचवीस हजार.
अं, आता झाले किती? आवरेज किती दिलं एकरी?
आवरेज काय तीस.
काका काय भाव गेली माका?
सोळाशे सत्तर.
सोळाशे सत्तर. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. काय अपेक्षा आहे तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
काय अपेक्षा काय, जे आले ते घ्यायचं पत्रातून, बाकीच काय करायचं?
गपचित बसायचं आता. हा मग
करायचं काय आता? माल शासनाने एवढं करायचं फक्त जे आम्ही भाव झाले वरचे पैसे द्यायचे भरून.
शासनाचं लक्ष नाही. गेली माका?
सोळा पन्नास.
बाराशे प- हा?
सोळा पंचावन्न.
सोळा पंचावन्न. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
चार दिवस.
चार.
काय भाव गेले काका माका?
सोळा पंचावन्न.
सोळा पंचावन्न. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
काल काढले.
काल काढले, आज आणली. बियाणं कुठलं होतं?
बियाणं कॅप्सूल आडवंटा होतो, कॅप्सूल होतं, काही मिक्स आहे.
काय भाव गेले काका माका?
सतरा वीस.
सतराशे वीस. कुठले तुम्ही?
जायदर.
किती दिवस झाले माका काढून?
हा, राम राम. हा, झाले मग पंधरा दिवस झाले तिकडे.
पंधरा दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं याच होतं सातशे काय.
आडवंटा. परवडले का माका?
काही नाही, या भावात तर नाहीच परवडली खर्चाच्या मानानं.
खर्चाचे मान किती खर्च लागला एकरी?
हा, एकरी खर्च काय जवळपास कमी खर्च आला त्याचं एवढं डिपेंड टिपण नाही.
हा, तरी नाही.
काय परवडेबल नाही मका आजच्या भावानुसार.
अच्छा.
मका जायला पाहिजे होती पंचवीसशे हजारापर्यंत परवडत.
हे दोन.
निमा निमत ते सोंगणी खादीतच गेलं.
बरोबर. ॲव्हरेज काय दिला एकरी?
अं, एकरी दिलं अं, जवळपास तीस.
तीस किलो.
धन्यवाद.
तारीख राहते ना, तारीख काय केलं तुम्ही?
काय भाव गेला दादा माका?
सोळा पंच्याण्णव.
सोळा पंच्याण्णव. कुठले तुम्ही? फळगाव. किती दिवस झाले माका काढून? सात आठ दिवस. बियाणं कुठलं होतं? ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न. काय भाव गेला दादा माका?
सोळा सत्तर.
सोळा सत्तर. कुठले तुम्ही? तुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. काय अपेक्षा आहे तुमची, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा
<laughs> जे आहे ते बरं आहे.
तीस, एकतीस, पंधरा बत्तीस, तेहतीस, चौतीस, पंधरा चौतीस एक, चौतीस दोन, पंधरा चौतीस तीन.
चौतीस.
उदावंत जाय पंधरा पन्नास रुपये, सोळाशे एक, सोळा पंचवीस, सोळा सव्वीस, सोळा तीस, एकतीस, सोळा बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, सोळा छत्तीस, सदतीस, सोळा चाळीस, एक्केचाळीस, सोळा पन्नास, एकावन्न, सोळा पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, सोळा पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सोळा सत्तर एक, सोळा ऐंशी, ऐंशी एक, ऐंशी दोन, सोळा ऐंशी तीन यांचे काय?
सोळाशे ऐंशी.
काय पंधराशे रुपये.
कुठले दादा तुम्ही? कुंभारे. किती दिवस झाले मका काढून?
आजच काढले भाऊ.
आजच काढली.
हा.
बियाणं कुठलं?
बियाणं याच आहे. काय गाव? आडवण.
आडवंटा सातशे एकावन्न. परवडली का मका?
हा.
परवडली मका?
हा. कायची परवडली, फार वाटोळं झालं आणि काय पाण्यामध्ये पाय घालू घालू जाम झाले, त्याच्यामध्ये हे झालं ना आता काय करणार ते?
काय अपेक्षा होती तुमची?
हा?
काय अपेक्षा होती?
दोन हजारच्या पुढे जायला पाहिजे होती.
काय परवडले असते.
हा. तर मजा आहे ना, सोंगायचे बावीस हजार रुपये द्यायचे, काढायचे अं, सत्तर रुपये पोत द्यायचे, कसं काय करायचं?
बरोबर.
हं?
शंभर रुपये पोत झाला आता.
नाही नाही, आपण सत्तर धरलं तरी पण सांगतो बस.
बरोबर. एकरी खर्च किती आला आणि झाले किती आता?
हा? आता हे एकरी लय खर्च येईल भाऊ. सोंगायचे बारा हजार रुपये, हा काढायचे सत्तर रुपये, किती झाले सांगा ना, काय परवडलं आम्हाला त्याच्यात?
तीन हजार वारा सांगा ना.
तीन जर हा मग तीन जर औषध मारलं ते त्याचं ते वेगळं हा?
माल टाकला पडाला.
मग
मग
बरोबर.
एक एकराला तुम्ही तीन महिन्यात घालशाल का नाही कमीत कमी? सहा हजाराचं हे झालं, खात झाली.
हा मग
तीन हजार झालं. हा.
मग
निन्या या धरा तुम्ही हिशोब धरा ना, किती उरले?
काही नाही उरेल, हे फक्त चालू आहे चालू आहे, विषय संपला.